मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद.
अरे जोर से बोलो, अरे जोर से बोलो.
नाशिक गरवारे पॉईंट येथे भीमसैनिकांचा रास्ता रोको आंदोलन. नाशिक परभणी येथील संविधान प्रतिकृतीची विटंबना प्रकरण आणि त्यानंतर परभणी शहरात उसळलेली दंगल आणि याच दंगल प्रकरणातील सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा पोलीस कोठडीत पोलिसांच्या मारहाणीमुळेच झालेला मृत्यू असा परभणी पोलीस अधीक्षक तसेच पोलीस प्रशासनातील कर्मचाऱ्यांवर आरोप करत झालेल्या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी आणि संबंधितांवर गुन्हे दाखल व्हावेत यासाठी नाशिक शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नाशिक शहर उपाध्यक्ष प्रशांत खरात यांनी आपल्या साथीदारांसह नाशिक गरवारे पॉईंट येथे मोर्चा काढून रास्ता रोको आंदोलन केले. अंबड पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत आंदोलक प्रशांत खरात यांना ताब्यात घेतले. यावेळी आंदोलकांनी पोलिसांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली व यापुढेही असे आंदोलन होत राहील असा इशाराही आंदोलकांकडून यावेळी देण्यात आला. यावेळी उपस्थित प्रदीप वाकळे, अविनाश मोरे, आकाश डोंगरे, मोहन म्हस्के, विलास खरात, शकुंतला खरात, विकास उजागरे, मिलिंद बनकर, अविनाश मोरे, अमोल बनसोडे, अनिता खंडेराव, सुनीता सोनवणे, मंगल लोंढे, खंडू मकासरे, आनंद गायकवाड आदी उपस्थित होते.
तुम्ही बघत असाल की दोन चार दिवसापासून परभणी येथे संविधान प्रतीचा अपमान केलेल्या लोकांना पाठीशी घालण्याचं काम हे पोलीस प्रशासन, जिल्हाधिकारी करत आहेत आणि ह्या समाज बांधवांना घरात घुसून घुसून मारल्या जात आहे. पोलिसांना हा मारण्याचा अधिकार कुणी दिला याची चौकशी करण्यात यावी आणि जो ह्या मारहाणीमध्ये पोलिसांनी जो एवढ्या भयंकर प्रमाणात मारहाण केलेली आहे, यामध्ये सोमनाथ सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी या नावाचा व्यक्ती तो वकिलीची स्टुडंट असताना त्याला एवढ्या प्रमाणात मारलं की त्याचा म- मृत्यू झालेला आहे. की एवढ्या मोठ्या प्रमाणात मारहाण करण्याचा अधिकार ज्यांनी दिला, ज्या पोलिसांनी मारलं त्या पोलिसांना तात्काळ निलंबित करून यांच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. आता हा फक्त येतो सिर्फ झाकी है, पिक्चर अभी बाकी है. संपूर्ण महाराष्ट्र पेटवण्याचं काम जाणीवपूर्वक परभणीचे जिल्हाधिकारी, एस पी आणि पोलीस प्रशासन करत आहे. या सर्व घटनेचा मी जाहीर निषेध करतो आणि प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर या पोलीस प्रशासनांना, ज्या पोलिसांनी या सोमनाथ मारलेला आहे याच्यावर गुन्हा दाखल करून यांना अटक करण्यात यावी. अन्यथा आज फक्त रास्ता रोको केलेला आहे, उद्या याचे पडसाद पूर्ण महाराष्ट्रात उमटून संपूर्ण महाराष्ट्रात पेटल्याशिवाय राहणार नाही, असा आम्ही मार्शल ग्रुप व समस्त नाशिकच्या वतीने आवाहन करतो की लवकर लवकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. जय भीम, जय बुद्ध.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकर, नाशिक.